तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, बटाटे वडे. तर बघा, हे काही कोणत्या डाळीच्या पिठापासून वगैरे बनवलेले बटाटे वडे नाही आहे, तर ते घरगुती साहित्यामध्ये बनवलेले आहे. तर चला बघूया आपण. तर आता इथे आपल्याला बनवायची आहे चटणी. वड्यांबरोबर आपण जी चटणी तोंडी लावणार आहोत तर ती चटणी आता आपल्याला इथे बनवायची आहे. तर बघा, आता इथे एका पॅनमध्ये मी हे शेंगदाणे भाजून घेणार आहेत. तर आपल्याला इथे शेंगदाणे आणि खोबऱ्याची ती हिरवी चटणी बनवायची आहे, आपल्याला वड्यांसोबत ती खायची आहे. तर बघा, आता हे आपले शेंगदाणे पण इथे थोडे भाजून झालेले आहे. तर आता हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर ते जास्त भाजायचे नाही, जास्त भाजले तर ती चटणी आपली अशी जळालेली वाटते, म्हणून हे या स्टेपला हे शेंगदाणे भाजले गेले म्हणजे ते बाहेर काढून घ्यायचे आहे. आणि आता त्यात आपल्याला टाकायचं आहे खोबरं. तर बघा, आता हे मी डेसिकेटेड खोबरं जसं असतं बाजारामध्ये तर तसं मी हे बनवलेलं आहे, फक्त त्याचं वरचं काळं साल जे असतं ते मी काढलेलं नाही आहे. तर माझ्याकडे 2-3 नारळ होते, तर मी काय केलं, ते सर्व नारळाच्या आतलं खोबरं काढून टाकलं आणि ते मिक्सरवरती बारीक केलं आणि हे उन्हामध्ये वाळवलं. आणि आता तेच खोबरं मी इथे आता नेहमी भाज्यांना वापरते. तर तुमच्याकडे असे नारळ जर शिल्लक असतील तर तुम्ही त्याचा असा उपयोग करू शकतात. आणि डेसिकेटेड कोकोनट कसं बनवायचं याचीसुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल. तर बघा, आता इथे खोबरं पण आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्या बटाटे वड्यांसाठी ते स्टफिंग तयार करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे, तर तो पण आपण घरच्या साहित्यामध्येच बनवणार आहोत. तर आता इथे घेतलेले आहे मी थोडे धणे आणि जिरं. तर हे आपल्याला इथे पॅनमध्ये भाजून घ्यायचे आहे. तर बघा, आता याच मसाल्यामध्ये मी ह्या 2 ते 3 मिरच्या टाकते आहे, हिरव्या मिरच्या. तर बघा, आता या मसाल्याबरोबर सुद्धा आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्र मिक्सरमध्ये असं एकदम बारीक पण नाही, असं थोडं जाड बारीक हे करून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपल्या मिरच्या पण भाजून झाल्या आहे, धणे जिरं पण भाजून झालेलं आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे इथे आणि हे गार झाल्यावर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण आता आधी ही चटणी बारीक करून घेणार आहोत. तर खोबरं, शेंगदाणे आणि एक 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर अशी आपल्याला ही चटणी इथे घ्यायची आहे. तर बघा, यामध्ये मी मिरची टाकलेली होती पण ती व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेली आहे. तर ही अशी आपल्याला इथे चटणी बनवायची आहे. आणि आता थोडं मीठ टाकल्यानंतर आपण यात थोडी हिरवी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहोत, म्हणजे आपल्या चटणीला छान कलर येतो आणि त्याची टेस्ट पण छान लागते. तर आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर ही चटणी आमची खानदेशमध्ये बनवतात अशी चटणी. तर ही चटणी मी आज तुम्हाला इथे दाखवते आहे. तर बघा, आता ही चटणी आपली इथे बारीक करून झालेली आहे आणि आता ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि आता एका मिक्सरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे आपण मसाला भाजला होता तर तो मसाला आपल्याला बारीक करायचा आहे.
तर बघा आता मी इथे मध्यम आकाराचे 3 बटाटे घेतलेले आहे आणि आपल्याला त्याच्या फोडी नाही करायच्या, तर ते आपल्याला थोडे असे स्मॅश करून घ्यायचे आहे. तर एकदम बारीक फोडी नाही करायच्या, असे स्मॅश केले तरी ते चालतात. म्हणजे आपल्याला ते वड्यांमध्ये टाकायचे आहे म्हणून आपल्याला फोडी नको आहे इथे. तर हे बटाटे असे स्मॅश केले तरी चालतात. तर बघा आता हे बटाटे स्मॅश झाल्यानंतर आपल्याला एका पॅनमध्ये थोडं तेल टाकायचं आहे. तर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे म्हणून आपण जे सारण तयार करू तर त्यात आपल्याला कमी तेलाचा वापर करायचा आहे. आणि बघा आता इथे आपलं तेल पण तापलेलं आहे, तर यात थोडं आपल्याला हिंग टाकायचं आहे. तर हिंग आपला चांगला फुटल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे आता. तर बघा आता आपला हिंग चांगला फुटलेला आहे, तर आता यात आपल्याला टाकायचे आहे थोडे हिरवे वाटाणे. तर आता मार्केटमध्ये खूप असे ताजे ताजे वाटाणे आलेले आहे, तर अतिशय छान असे आपले ते वाटाणे असतात आणि एकदम कोवळे असतात. तर ते वाटाणे असे झाकून जरी आपण फ्राय केले तरी ते असे मऊ होतात, म्हणजे त्यांना असे आपल्याला सेपरेट शिजवायची गरज नाही. बघा असे छान असे ते उडायला लागलेले आहे या तेलामध्ये. तर असे हे वाटाणे मी नेहमी तेलामध्ये फ्राय करून घेते. भाजी करताना पण मी हीच स्टेप वापरते. तर बघा आता इथे चांगले आपले वाटाणे फ्राय झालेले आहे. तर आता यात टाकायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा. तर मी एक छोटा असा मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला होता, तर तो कांदा आपल्याला इथे आता थोडा फ्राय करून घ्यायचा आहे. आता कांदा इथे चांगला फ्राय झाल्यानंतर आपण मगाशी जे आपला मसाला मिक्सरमध्ये बारीक केला होता तर तो मसाला आपल्याला यात थोडा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा मंडळी, तुम्हाला जर ही माझी व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ माझी शेअर करा. तर बघा आता हा मसाला पण आपला थोडा इथे फ्राय झालेला आहे. तर यात टाकायचा आहे तर थोडा आपल्याला आले पावडर. तर बघा मी कच्चं आलं नाही वापरलेलं आहे, माझ्याकडे आल्याची पावडर केलेली आहे, तर ती पावडर आपल्याला इथे वापरायची आहे. आणि थोडं लसूण मी बारीक चेचून घेतलेला होता, तर तो लसूणसुद्धा आपल्याला यात टाकायचा आहे. तर तुम्ही आलं लसणाची पेस्ट अशी एकत्र जरी केली तरी चालेल. माझ्याकडे ओलं आलं नसल्यामुळे मी आले पावडर इथे वापरत आहे. तर आता हे फ्राय झाल्यानंतर थोडी हळदसुद्धा आपल्याला यात इथे टाकायची आहे. आता हे सर्व फ्राय झाल्यानंतर आपल्याला ते बटाटे आपण जे स्मॅश केलेले होते तर ते बटाटे आता इथे टाकायचे आहे. तर बघा आता ही स्टेप तुम्ही अतिशय महत्त्वाची, हे तुम्ही लक्षात ठेवा की बटाटे आपल्याला पीस करून टाकायचे नाही, स्मॅश करूनच टाकायचे आहे. आणि वरून आपल्याला थोडी हिरवी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तर बघा आता हे सर्व एकत्र टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठसुद्धा आपल्याला इथे टाकायचं आहे. तर आपलं बटाटा वड्याचं सारण आपण इथे तयार करतो आहे. तर बघा आता हे वड्यांचं सारण आपलं एकदम मस्त झालेलं आहे. अतिशय सुंदर वास असा घरामध्ये येतो आहे या मसाल्याचा. आपण असा काही वेगळा मसाला इथे वापरलेला नाही, तर खूप छान वास असा घरामध्ये येतो आहे या मसाल्याचा.
तर बघा आता हे पूर्ण इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. याला 2-3 वेळा वाफ आली म्हणजे आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता इथे आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तर इथे घेतलेलं आहे मी अर्धा कप गव्हाचं पीठ. तर बघा मी हे अर्धा कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1/4 कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर बघा आता आपल्याला गव्हाच्या पिठापासून हे बटाटे वडे बनवायचे आहे आणि थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला यामध्ये आणि थोडे आपल्याला बेकिंग पावडरसुद्धा यात टाकायची आहे. खायचा सोडा टाकायचा नाही, बेकिंग पावडर आपल्याला यात टाकायची आहे. आणि बघा थोडा ओवा मी असा हातावर चुरून इथे टाकते आहे. हे त्याची टेस्ट ह्या वड्यामध्ये खूप छान लागते आणि वास पण छान येतो. तर आता इथे ओवासुद्धा टाकून झालेला आहे आणि आता आपल्याला हे पूर्ण असं इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडी हलकीशी आपल्याला यात हळद पण घालायची आहे. तर आधी मी हे बॅटर करून घेते आणि मग नंतर यात मी हळद घालणार आहे. तर एकदम पाणी टाकायचं नाही आपल्याला, हळूहळू आपल्याला इथे पाणी टाकून हे बॅटर इथे तयार करून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही जर हे बॅटर जास्त पातळ केलं तर आपले हे वडे चांगले होणार नाही. आणि आपण कणकेच्या पिठापासून हे वडे इथे बनवणार आहोत, डाळीच्या पिठापासून आपल्याला हे वडे बनवायचे नाही, म्हणून याचं बॅटर थोडं आपल्याला घट्टच ठेवायचं आहे. एकदम पातळ बॅटर आपल्याला याचं करायचं नाही आहे. तर आता इथे आपलं हे बॅटर करून रेडी झालेलं आहे. तर बघा आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे आपल्याला, एकदम घट्ट पण नको आणि एकदम पातळ पण नको. आणि आता आपल्याला ते थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि आपण जे सारण तयार केलं होतं तर त्याचे आता आपल्याला छोटे छोटे इथे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही लहान मोठे गोळे इथे बनवू शकता. तर बघा आता मी या साईजचे गोळे इथे बनवलेले आहे. तर बघा आता एवढे गोळे आपले इथे बनवून झालेले आहे. तर आता आपलं पीठ पण बघूया कसं झालेलं आहे ते. तर बघा थोडं थिक आपलं हे पीठ इथे वाटतं आहे. तर मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये याला ट्रान्सफर करून घेणार आहे, म्हणजे आपले जे वडे आहे ते चांगले डीप होतील. या पसरट भांड्यामध्ये ते डीप झाले नसते, म्हणून मी छोट्या भांड्यामध्ये इथे सारण आपलं काढून घेतलं. तर बघा आता आपलं तेलसुद्धा इथे तापलेलं आहे. तर बघा असे चमच्याने आपल्याला ते वडे या तेलामध्ये इथे फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघा मंडळी, असं वाटत नाही की आपण हे कणिकपासून वडे इथे बनवतो आहे, डाळीच्या पिठापासून वडे बनवतो आहे असं आपल्याला इथे जाणवत आहे. तर बघा अशी अतिशय छान आपले हे वडे इथे तयार होणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपले हे वडे कशा प्रकारे तयार झाले ते. तर बघा आता सुरुवातीला मी हे 2 वडे टाकलेले आहे आणि तेल पण मी कमी वापरलं आहे. तर बघा जास्त तेल वापरायचं नाही, तेल जेव्हा शिल्लक राहतं तर ते तेल डॉक्टर नेहमी सांगतात की एकदा त्यात वस्तू फ्राय केली आपण तर ते परत तेल वापरायचं नाही, म्हणून तेलाचा वापर हा कमी करायचा केव्हाही. आणि असं हळूहळू तेल आपलं इथे सोडत जायचं. तर बघा आता एकमेकांना चिपकलेले आहे ते, तर आपण ते असे मोकळे करून घेणार आहोत इथे.
तर फ्रेंड्स, तुम्ही हे वडे घरी नक्की ट्राय करा आणि तुमचे वडे कसे झाले हे मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. बघा किती छान असे फुलता पण आहे ते आणि एकदम असे बाहेर रेडीमेड जसे मिळतात तसे वडे आपले तळून इथे तयार होतात हे. तर अतिशय सुंदर अशी ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांनासुद्धा कळेल की कणिकच्या पिठापासून सुद्धा आपण बटाटे वडे तयार करू शकतो. तर बघा हे किती छान असे फ्राय झालेले आहे आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचे. तर अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे वडे पण इथे तळून घ्यायचे आहे. तर बघा मंडळी, आपले वडे तळून इथे तयार झालेले आहे. तर चला मग भेटूया अशा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.